वाह, ये है वॉटर हार्वेस्टिंग. आमच्या घराशेजारची वॉटर हार्वेस्टिंग आपण सगळे पाहू शकताय. ओपन स्पेस आहे आणि इथे जिथून मी चालतो आहे तो चालायचा ट्रॅक आहे आमचा, पायी चालायचा ट्रॅक, जो दिसत नाही आत्ता. आणि इथे आम्ही नेहमी बसतो या खुर्च्यांवर. आता मात्र खुर्च्या पूर्ण, साधारणतः 1.5 फूट पाणी आहे जवळपास आणि हा सगळा पाणी जमिनीत मुरणार आहे. स्टेजच्या पायऱ्या पाहू शकताय आपण. आणि पाण्यावरचे जे काही प्रश्न आहेत त्यांना सोडवायचे जर असेल तर हा मॉडेल जो आहे चंद्रपूरचा, हा सरकारांनी घेणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी ओपन स्पेस असतील त्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये पाणी बाहेर न जाऊ देता तो तिथेच कसा मुरेल हा प्रयत्न जो आहे झाला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये कुणालाच पाण्याची कमतरता भासणार नाही आहे. हा प्रयत्न आम्ही इथं केला आहे. नमस्कार उगळेजी, एक व्हिडिओ काढतो लहानसा. ये रे, बुडशील ना बे, पाणी जास्त यायला.